चला मेसमध्ये झटपट नाश्ता बनवूया. एका भांड्यामध्ये मैदा, रवा, मीठ चांगलं मिक्स करून घेतलं. थोडासा ओवा टाकला आणि थोडा थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर पीठ मळून रेस्ट करायला ठेवलं. कढईमध्ये धने, बडीशेप, जिरा चांगला खमंग भाजून पावडर तयार करून घेतली. कढईमध्ये परत तेल गरम करून त्याच्यामध्ये ती पावडर टाकून घेतली. अद्रक, लसूण आणि मिरची घातलेला ठेचा टाकला, मीठ टाकलं, मिक्स करून घेतलं. उकडलेले बटाटे कुस्करून टाकले, तसेच उकडलेले मटर पण टाकले मिक्स करून. त्यामध्ये गरम मसाला टाकला. तयार झालं इथं मस्त आपलं मिश्रण. पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. मस्त असं मळून त्याची एक पारी लाटून घेतली आणि असा कोन तयार करून ना मस्त त्याच्यामध्ये मिश्रण भरून ना समोसा तयार करून घेतला. आता इथं सर्व समोसे आपले तयार झालेले आहेत. आता तेल गरम झालं, त्याच्यामध्ये समोसे सोडून घेतले. स्लो गॅस केला, आलटीपलटी करून दोन्ही साईडनी चांगली गोल्डन होईपर्यंत समोसे फ्राय करून घेतले. लगेच त्याच्यामध्ये मिरच्या पण टाकल्या. इथं मस्त क्रिस्पी कुरकुरीत आपला टेस्टी समोसा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.